अमरावती लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा दमदार उमेदवार राहील असं चित्र निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच निर्माण करण्यात आलं होतं. मात्र गुरुवारी नामांकन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी वंचितचा उमेदवार अचानक बाद झाल्यानं अनेकांना धक्का बसला. विशेष म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी प्राजक्ता पिल्लेवान यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यांनाच वंचित पक्षानं नाकारल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहे. वंचितच्या प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर यांनी आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा देण्यासंदर्भातचे पत्र गुरुवारी जारी केले असले तरी खुद्द आनंदराज आंबेडकरांनीच आपण निवडणुकीतून माघार घेत असल्याबाबतचं पत्र बुधवारी जारी केल्यानं पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांपुढे पेच निर्माण झाला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची वीस जानेवारी रोजी सायन्स कोर मैदानावर सभा झाली होती. ही सभा म्हणजे लोकसभा निवडणुकीचा रोडमॅप असल्याचं बोललं जात होतं. तर लोकसभेसाठी वंचितची उमेदवारी मिळावी यासाठी अनेक जण इच्छुक होते. मात्र सामाजिक समीकरणाच्या नावे प्राजक्ता पिल्लेवान यांना अमरावतीची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळं स्पर्धेतील इच्छुकांना धक्का बसला. परंतु आता पिल्लेवान यांना तिकीट नाकारल्यानं अमरावती लोकसभेच्या मैदानातून वंचितचा उमेदवार बाद झाला आहे. वंचितच्या खेळीमुळे अमरावतीच्या राजकारणात नवा ट्विस्ट निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.